हा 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 हा, स्मेल तर खूपच भारी यायला लागलाय.
होय.
प्रत्येक प्रादेशिक विभागाचं काहीतरी महत्त्व असतं, तिथली एक काहीतरी खासियत असते.
हा.
तशी आमच्या मराठवाड्याची खासियत आहे ते म्हणजे kondule. याला हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला म्हटलेलं की माझं आधार आणि पॅन ते आपसात लिंक करायचं आहे आणि त्यासाठी काही डॉक्युमेंट्सचा प्रॉब्लेम येत होता आणि तेच म्हणजे जन्मतारीख वगैरे ठीक करून घ्यायची आणि सगळ्या दोन्हीवरती सेम व्यवस्थित ते व्हावं यासाठी पुन्हा पुन्हा हेलपाटे घातल्यानंतर आज फायनली काम होईल असं वाटतंय. म्हणजे डॉक्युमेंटेशनचं आणि ते सगळं करण्याचं, पण प्रत्यक्षात त्याला 15-20 दिवस लागतील म्हणतात, ते अंडर प्रोसिजर असतं. सो ते केलं आणि त्यानंतर आम्ही फ्रूट्स घेण्यासाठी इथं मार्केटमध्ये आलो.
2 किलो द्या की मग. हा? लागतं हिरवं काय?
खावा दादा, खाल्ल्यानंतर समजणार.
आपल्याला उद्या बनवायचे ते म्हणजे udadache papad, तर त्यासाठीची पूर्वतयारी अगोदर करावी लागेल. त्यासाठी 1 किलो उडदाची डाळ घेतली आहे मी. इथं दिसत असेल हे अर्धा किलो आणि हे अर्धा किलोचं आहे. तर
अगोदर विचार होता अर्धा किलोच बनवायचं.
हा, पण सगळ्यांनाच papad आवडतात, तर मग आम्ही असा विचार केला की नको 1 किलोचे बनवू आणि परत आणखी बघू मूड चेंज झाला तर आणखी बनवू.
<laughs> हा.
ह्याचाच एक प्रकार आणखी असतो तो म्हणजे मिरघाटे, तर ते पण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवले जातात. मला तरी प्रचंड आवडतात. जेवणासोबत ताटाला जर ते मिरघाटे लावले ना तर अप्रतिम असं जेवण होतं, म्हणजे जास्त कोरभर भाकरी एक्स्ट्रा जाते.
<laughs>
त्यामुळे मग ते पण बनवायचंय, पण त्यासाठी वेगळी डाळ आणावी लागेल. आता ही विकतची डाळ आहे, त्यामुळे मग 1 किलोमध्ये आम्ही करायचं ठरवलंय. गावाकडची जर डाळ आली तोपर्यंत, तसं तर होत नाही, पण सपोज गावाकडे असेल यावर्षी तर मग आपण अर्धा किलोचे मिरघाटे करू असं चाललंय प्लॅनिंग. बघू काय होतं ते. आता अगोदर आपण ना ही तर आपण ना ही जी डाळ आहे ती छान स्वच्छ करून घेऊ.
एक एक सुरुवात केली आता तर, है ना.
तशी तर चांगलीच आहे, पण तरी सुद्धा एकदा स्वच्छ करायची आपल्याला.
बघ धूळ याच्यामध्ये.
ह्याला ही केलेलं असते पावडर लावलेलं.
हा, तेच ना. उडदाची डाळ.
म्हणजे आहेर वगैरे केल्यानंतर जे रुमाल वगैरे येतात ना, तर तो रुमाल मी इथं बांधलेला आहे आणि त्याच्यावरती असं घासून घ्यायची ही डाळ, जेणेकरून त्याच्यावरती काही घाण वगैरे असेल तर ती खाली पडते आणि निघून जाते, त्यामुळे आणखी डाळ स्वच्छ होते.
papad बनवण्यासाठी म्हणजे ही अगदी जुनी ट्रिक आहे. आई पहिल्यापासून हे करताना मी पाहत आलेली आहे लहानपणापासून, त्यामुळे मग अगदी नवीन रुमाल किंवा गमजासुद्धा म्हणू शकता तुम्ही याला, तो घ्यायचा आणि तो बांधून त्याची जी धूळ आहे ती तर बाजूला निघतेच. याशिवाय थोडंफार काही मध्ये असेलच तरीसुद्धा एकदा डब्यात काढलेली डाळ पुन्हा एकदा पाकडून घेऊन मग पुन्हा ती आपल्याला छान स्वच्छ डब्यात भरायची आहे. आता हाताला तुम्ही पाहू शकताय म्हणजे बऱ्यापैकी त्यांनी पावडर वगैरे ते टिकण्यासाठी लावलेली असते आणि ती हाताला भरपूर सारी लागते. तर मी सगळी स्वच्छ करून पाकडून या डब्यात भरली आहे आणि पाहू शकताय तुम्ही किती छान दिसते आता आणि सुरुवातीला ती कशी वाटत होती. तर आता ही आपल्याला दळायला द्यायची आहे. तर उडदाची डाळ पापडासाठी दळून आणायची आणि याच्यासाठी त्या गिरणीवाल्या मावशींना सांगितलं की आम्हाला papad बनवायचे आहेत आणि त्यासाठी हवी आहे, तर त्या व्यवस्थित दळून देतात. अगदी बारीक असते एकदम मैद्यासारखी. ते दळून आल्यानंतर मग पुढे आपण हा vlog कंटिन्यू करू.
स्त्रीला एक आणायचा तसला चप्पल हो.
मग अशी मार्केटमध्ये गेलो होतो त्यावेळेस ड्रॅगन फ्रूट आणि रामफळ आणलं होतं. रामफळ आमच्या गावाकडे खूप मोठी मोठी मिळतात आणि अगदी म्हणजे अशी मऊ आणि आतमध्ये पूर्ण गाभा असलेली असतात. आता इथं ती कशी निघतात काय ते मी रामफळ फोडल्यास दाखवेनच. तुर्तास हे ड्रॅगन फ्रूट स्त्रीची इच्छा होती खायची त्यामुळे आणले आणि ते लाल निघाले, परत दुसरं एक फोडलं ते पांढरं निघालं.
बाटलीसाठी लय उपयोगी आहे म्हणून. मग ते आवर्जून किती महाग असू जाड
आणि इथं नाताचं आजीवरचं प्रेम बघा, तिला भरवतोय पहिला बाईट, म्हणजे आजीला खायला घालतोय. कसं आहे आजी बघ, टेस्ट गोड आहे की नाही ते म्हणून. छान आहे का?
लय भारी आहे की.
स्वीट आहे?
लय गोड नाही, लय आंबट नाही.
आईला तर खूप आवडलं. ती म्हणत होती की जास्त गोड नाही, जास्त आंबट नाही, एकदम ॲक्युरेट टेस्ट आहे. आणि त्यानंतर मग सायंकाळ झालेली, त्यामुळे मग चहा यांना लागतोच. ते घरी असतात त्यावेळी 5 वाजताचा चहा बनतोच आणि त्यांना आमच्या दारातच आहे गवती चहा, तर तो टाकून मी बनवते. आणि इकडे या ओल्या शेंगा त्या आता भाजून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय. ही सगळी कामं करत करत बघत बघत दिवस संपून जातो आणि तिन्ही सांजेची वेळ झाली आहे. तर तुळशीला दिवा लावला आहे, त्यानंतर देवाऱ्यात देवांसमोर दिवा लावला आहे, अगरबत्ती लावली आणि या टायमिंगला खरंच खूप प्रसन्न वाटतं. हा वेळ म्हणजे इतका सुंदर वाटतो मला वैयक्तिक. पूर्ण म्हणजे 24 तासातला वेळ विचाराल तर हा तिन्ही सांजेचा, जेव्हा देवाला आपण दिवा वात लावतो त्यावेळेसचा.
A few moments later.
मग आज काय दोघी दोघी मिळून काय बनवलं स्पेशल?
आज ना आईच्या हातचा बेत आहे हा. खरं तर माझं आज थोडंसं काम होतं, वरती मी एडिटिंग केलं, त्यानंतर एक कोलॅबरेशनचा प्रोजेक्ट होता, तो मी हे करत होते तोपर्यंत तिनं पीठ मळलं पण आणि मला म्हणजे माझं होत आलं होतं काम आणि फोडणीचा वास आला. म्हटलं आज काहीतरी खासच बेत आहे, कारण तिला असं वाटतं की मी
<laughs>
काय खाईल?
ऑलरेडी लोडमध्ये कामात आहे तर तिला कसं तरी उसंत मिळावी ह्या हिशोबाने तिची तयारी असते. आणि आजचा बेत तर असा आहे की आमच्या मराठवाड्याचं प्रतिनिधित्व करणारा, म्हणजे तसं तर आपण सगळे एकच आहोत, पण प्रत्येक प्रादेशिक विभागाचं काहीतरी महत्त्व असतं, तिथली एक काहीतरी खासियत असते.
हा.
तशी आमच्या मराठवाड्याची खासियत आहे ती म्हणजे kondule. याला औशाकडं कोंडुबळे म्हणतात, आमच्या भागात kondule म्हणतात.
<laughs>
आणि
तुमच्याकडे काय म्हणते?
तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते नक्की सांगा बरं का.
हा, तर हे असे बनवले जातात. त्याच्यामध्ये 3 प्रकारची पीठ. याची डिटेल रेसिपी हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आई नक्की तुमच्यासोबत शेअर करेल.
स्टेप बाय स्टेप दाखवल ते.
आता जस्ट ती ऑलरेडी बनवतच होती आणि मग मी खाली आल्यानंतर आम्ही गप्पा मारत मारत हे करत होतो, तेवढ्यात हे आले कॅमेरा घेऊन की काय चाललंय मायलेकीचं म्हणून.
<laughs> ते मला पण स्मेल त्याचा खूप भारी वाटला ग, म्हणजे लसूण आणि वेगळंच थोडंसं वाटलं.
हा हो. आणि ना आमच्याकडे भाजीला काही नसलं किंवा तेच तेच खाऊन कंटाळा आला ना तरी खूप जास्त वेळा हे बनवतात, म्हणजे बनवतात सगळ्यांकडेच, पण आमच्या घरी स्पेशली जरा जास्तच वेळा उकडीचे पदार्थ आवडीने खातात.
बाप्पांना सरांना पण आवडतंय. हा.
आणि उकडलेले खावेच म्हणून, उकडलेले ते जीवनसत्व वेगळंच असतं.
हो हो.
हो.
आणि हे जे आहे ना ह्याचं म्हणजे बऱ्याच जणींना माहित असेल, या अगोदर मी आपल्या चॅनलवर याची रेसिपी पण शेअर केली, पण खूप अगोदर, म्हणजे अगदी मी चुलीवर स्वयंपाक केला होता त्यावेळेस ती मी रेसिपी शेअर केलेली आहे चकुल्याची, परत डाळीतल्या फळांची, त्यानंतर कोंडुळ्याची.
आता
पण आता बरेच दिवस झाले करून, पण बरेच दिवस झाले आणि मला ते आठवलं लगेच.
<laughs>
तर तुम्हाला हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही बनवता की नाही kondule?
आणि आई आल्यापासून आहे ना, खरं तर पारंपरिक जास्त पदार्थ खायला मिळतात बरं का.
हा.
<laughs> आहे का नाही?
आणि ते म्हणतात ना कोंड्याचा मांडा करणे, तसं म्हणजे अगदी थोड्या साहित्यामध्ये पण अगदी रुचकर असं.
हं.
खूपदा म्हणजे मला अगदीच कंटाळा आला, खूपच मी म्हणजे काहीतरी कामातच असले तर ती आपसूक बनवते आणि बनवताना पण मला आवडेल ह्या हिशोबाने तिचं बनवायचा प्रयत्न. असं तिला माहितीये मला काय आवडतं आणि काय नाही ते.
<laughs> दररोज आहे ना सायंकाळच्या टायमिंगला सारखं थोडा अंदाज घेते, बाई तुला काय खायचं आहे ग,
<laughs>
काय आवडत तुला सांग.
ते बघ. <laughs> आणि मग थोडा अंदाज घ्यायचा आणि मग मनानेच काहीतरी पारंपरिक रेसिपी बनवायची. हे आईचं वैशिष्ट्य आहे बरं का.
आणि तिने सांगितलं पण नाही, तर मी सुरुवातीपासून तुम्हाला दाखवलं असतं की कसं हे पीठ मळायचं काय नाही ते, म्हणजे सगळे डिटेल.
हा, नाही नेक्स्ट आहे ना डिटेलमध्ये.
अचानकच तू आलीस तू
हा, आणि इकडे आता शिजतायत काही, म्हणजे बॅचेस आहेत त्याच्या ॲक्च्युली.
हं,
हो हो,
हं,
आदन ठेवलेलं होतं अगोदर, त्याच्यामध्ये kondule शिजायला टाकलेत आणि एक घाणा झाला की तोपर्यंत इकडे दुसरा तयार होतो आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडून हा परत टाकायचा आणि मिक्स करायचं, खालचं वर करायचं असं,
हे का.
हां, तसं असतं.
त्यामुळे व्यवस्थित इवन शिजतात ती.
हं.
पण एवढा स्मेल जो चांगला आहे तो कशाचा आहे असं नेमका?
काहीच नाही, नुसतं तेलाची फोडणी
ह्याच्यात सामान नाही.
हा,
ह्याच्यामध्ये, ह्याच्यात का त्याच्यात.
कसं आहे ते पण वेगळं आहे.
ह्याच्यात लसूण, जिरे, कोथिंबीर, तिखट, मीठ, हा, आणि थोडीशी घरकुल मसाल्याची चिमट.
हा हा.
झालं
<laughs>
आणि पिठांमध्ये मात्र
झालं, एवढंच साहित्य आहे.
ते पिठाचं
व्हरायटी.
आणि तिन्ही पिठं एकत्र करायची.
मिक्स, त्यामुळेच ते वास येतो
जसे धपाट्याला आपण
हं,
व्यवस्थित.
बनवतो ना,
हम्म.
हं, तसं.
तर आता एकदम गावरान रेसिपीचा आम्ही आस्वाद घेणार आहोत.
चला आम्ही बनवतो आणि रेडी झाल्यानंतर दाखवतो.
हो,
तयार झाल्यास आपण बघू.
<laughs> हा, मग सांगता तुम्हाला तयार झाले आता या.
प्रामाणिकपणे सांगू का, आपल्या चेहऱ्यावरचा थकवा, आपण दमलोय का किंवा आपल्याला काय हवंय हे आपल्यापेक्षा सुद्धा जास्त आपली आई ओळखते. आणि मी खरंच खूप सुदैवी आहे की माझ्यासोबत सध्या आई आहे इथं आणि खूप लवकर ती माझ्या गोष्टी ओळखून, म्हणजे एक आईच ह्या सगळ्या गोष्टी करू शकते, इतर कुणी नाही करत की तू थकली आहेस राहू दे, किंवा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामात बिझी आहोत आणि आपल्या परस्पर आपल्या आवडीचा पदार्थ लक्षात ठेवून तो तितक्या आपुलकीने बनवणारी व्यक्ती या जगात फक्त एकच आहे, ती म्हणजे आई. आणि खरं सांगू का, म्हणून तर म्हटलंय ना की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, खरंच आहे ते.
रेडी झाली रेसिपी?
हं, हो,
चला बघूया आता कशी झाली.
तयार झाली आपली kondule.
ओहो, मस्तच.
तुम्ही ज्या भागात राहता तिथला स्पेशल असा पारंपरिक पदार्थ आमच्यासोबत तुम्ही सुद्धा नक्की शेअर करा कमेंटमध्ये.
हा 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 हा, स्मेल तर खूपच भारी यायला लागलाय.
होय. <laughs>
आहा, एकदम गरमागरम.
छानच छान.
तर या इथं आईने ताट वाढलेलं आहे. अगदी कमी तेलामध्ये बनतो, पारंपरिक तर आहेच, शिवाय हेल्दीसुद्धा आहे. आणि मला वैयक्तिक तरी खूप आवडतात kondule, आमच्या वहिनींनासुद्धा खूप आवडतात. तर परवाच्या दिवशी मी तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की पैशासाठी लोकं कुठल्या स्तराला जाऊ शकतात किंवा कशा पद्धतीने स्कॅम किंवा फ्रॉड होतात आणि त्यापासून आपण कसं अलर्ट राहायला पाहिजे. ऑब्व्हियसली ते मी माझ्या अनुभवातून तुमच्यासोबत शेअर केलं किंवा माझी जवळची मैत्रीण जिने तिचे 40,000 रुपये गमावले, तर अशा गोष्टी घडू नयेत यासाठी काही शेअर केलं होतं आणि खूप साऱ्या जणांनी त्या घटनेशी रिलेट केलं. बऱ्याच जणांना कॉल आलेत आणि अशा पद्धतीने घटना घडल्या. तर एका ताईंनी म्हटलेलं की तुझा काल व्हिडिओ पाहिला आणि आज मला फोन आला तर माझे पैसे वाचले, thank you so much. तर मला खरंच सार्थक झाल्यासारखं वाटलं त्या व्हिडिओचं.
मग वर्षा, तुझा रिव्ह्यू कसा आहे? सगळ्यात महत्वाचा तुझा आहे.
आता ना आम्ही kondule खातोय.
काय वर्षाला
kondule कधीच चमच्याने खायचे नाही, ते हाताने वरपून खायचे.
हाताने.
ते जे पाणी असतं ना
हा
त्याच्याबरोबर
ते असं असं करून खायचं तरच त्याची टेस्ट लागते.
हा हा, टेस्ट हा त्याची तेवढी मजा येत नाही.
ते स्पूननी खाल्लं ना मग ते त्याचा सगळा पारंपरिकपणाच निघून जातो.
हो.
कुणा कुणाला असं आवडतं सांगा की म्हणजे काला करून जेवण असेल किंवा असं हाताने असं खाणं म्हणजे ते काही चवच नाही.
म्हणजे माउथ वॉटरिंग व्हायला लागले, आता मी पण सुरुवात करतो आता.
चला आता जेवण करतो आम्ही आणि आजचं आमचं हे डिनर आहे. तर तुम्ही काय बनवलं होतं डिनरमध्ये ते पण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा.
हो, हलकं फुलकं. आणि नवीन काही रेसिपी असेल ते पण सांगा आम्हाला, है ना.
खूप छान झालं.
एक नंबर.
जेवण झाल्यानंतर थोडंसं वॉकिंगसाठी गेलो तर स्त्रीचा हट्ट होता की पप्पा थोडं खेळू ना, आणि बालहट्ट, स्त्री हट्ट आणि राजहट्ट याच्यापुढे कोणाचं काही चालत नाही म्हटतात, ते खरं आहे.
हा, तेव्हा आलो होतो बघ, आलो होतो, आता येते येते.
एवढ्यावर थांबला नाही आमच्या लेकाने आमच्या दोघात कॉम्पिटिशन लावले आता बघा.
फास्ट खेळायला पॉइंट.
तुमचे दोन गेले.
बापरे, पॉइंटच घेतली बघ.
पप्पांचे तीन गेलेत.
तू पण चिटिंग करतो.
पप्पांचे चार गेले.
ऐकत नाही रे ती खेळायला. हो, आता एक पॉइंट झाला माझा.
माझा एक गेला. माझे दोन गेले.
हो.
लागलाय बॉल, माझा गेला नाही.
लय.
माझे दोन, माझे तीन गेले. पप्पांचे चार गेलेत.
अरे बाप,
पप्पांचे पाच गेले.
डिक्लेअर करून टाक हरलोय म्हणून पप्पा.
डिक्लेअर. पप्पा 6 पॉइंट गेले पप्पांचे. पप्पांचे 7 पॉइंट गेले.
पॉइंट घेत बघायला लागली खेळ की वर.
पप्पांचे 8 गेले.
वरी मार, किती मार, वरी मार.
पप्पांचे 9 गेले.
हा.
पप्पांचे 9 गेले, माचे 4 गेले, माचे 5 गेले, पप्पांचे 10 गेले. आउट आउट पप्पा.
आता नेक्स्ट राऊंड श्री हा आणि त्याची मम्मा. श्रीने तर मला अगोदर हरलो म्हणून डिक्लेअर केलंय बघा. हा पुढे सरक श्री, एवढ्या जवळ लांब नको. हा हो. <laughs>
पण बघा ना.
हा 1-0.
आउट. माझा एक गेला.
Three winner.
वा रे वा.
माझे 2 गेले, माझे 1 गेले.
दिशा कशी पाहिजे? वा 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 छान. हा आता शाबास शाबास. अरे वा वा वा, <laughs> 3 पॉइंट घेतला मम्मीनं. <laughs> लय हुशार आहे. पॉइंट किती ती खेळत नाही मला माहिती आहे. <laughs>
मला माझं वय माहिती म्हणूनच वय.
काय?
मी जसं लांब मारते तसं मारायचं. मी
हो हो हो.
जरा खेळा.
हम्म.
श्री जवळ जवळ टाक तुझ्या.
हा.
तुला येते खेळायला? येते खेळायला? हा टाक. हा टाक.
उई. <laughs>
असं पकडायचं, असं पकडायचं.
दीदी पळावं लागतंय.
तसं नाही. हे बघ, हे आहे ना, हे पुढे घ्या.
आता ह्या ह्याच्याने ना तो सेट तिकडे जातो. आता ह्याच्यावरती असं उंच फेक दादाकडे.
असं मार.
फेक फेक.
टाक. उई बघ. <laughs>
खेळ श्री. तेवढा लांब नाही जायचं, ते किती छोटी आहे.
माझं लांब जाते.
बघितलं का लाव.
तर घरी आल्यानंतर as usual kitchen counter clean केलं आणि अशा पद्धतीने आजचा हा vlog मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.